नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर. महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात आपण पुढील मान्सून संदर्भातला अंदाज देणार आहोत. आपण शेती माझी प्रयोगशाळा या चॅनलच्या माध्यमातून मान्सूनचा पहिला अंदाज दिलेला आहे आणि दुसरा अंदाज देखील 1 मे रोजी प्रसिद्ध केलेला आहे. हे दोन्ही व्हिडिओ आपल्या शेती माझी प्रयोगशाळा या चॅनलवर उपलब्ध आहेत. त्याच वेळेस आपण ही बाब लक्षात घेतली पाहिजे की मान्सूनची सुरुवात थोडी कमजोर राहण्याची शक्यता आहे. याचं कारण असं आहे, आयोडी अजून तसाही न्यूट्रल परिस्थितीमध्ये आहे, फार प्रभावी पॉझिटिव्ह झालेला नाही आणि लानिना आणि एल निनो या दोघांची सध्या सीमारेषा आहे. म्हणजे एल निनोमधून लानिनामध्ये वातावरण कन्वर्ट होत आहे आणि यावेळेस दोन्हीही न्यूट्रल कंडिशनमध्ये असतात आणि त्यामुळे ही मान्सूनची सुरुवात थोडी वीक होण्याची शक्यता आहे. मात्र जसं जसं लानिनाची परिस्थिती वाढेल, आयोडी सक्रिय होईल, तसं तसं आपल्याला वातावरण बदलायला लागेल आणि मान्सून जोर पकडेल. म्हणजे साधारण आपण असं म्हणतो की 21-22 जूनच्या दरम्यान महाराष्ट्रातील बहुतांशी शेतकरी पेरणीसाठी तयार होतात आणि पेरणीसाठी अनुकूल वातावरण तयार होतो, ते मात्र होणार आहे. मात्र दरम्यानच्या काळात एक गोष्ट निश्चित ठरलेली आहे की मान्सून जरी आला तरी तो वेळेवर येतो, परंतु पुढे तो आठवडाभर वीक राहतो आणि मग त्याला गती मिळते. सुरुवातीला कमी दाब चक्रीवादळ निर्माण झाली तर तो भरकटतो देखील, तर कधी कधी तो गतिमान देखील होतो. आता या सर्व सिच्युएशन तयार होणार आहेत. म्हणजे आता अरबी समुद्रात किंवा बंगालच्या उपसागरात दोन्ही ठिकाणी वादळं किंवा कमी दाब डिप्रेशन तयार होऊ शकतात मान्सूनच्या पूर्वसंध्येला आणि त्यामुळे मान्सून गतिमान होईल की भरकटेल या दोन बाबी अवलंबून आहेत. आपण अंदाज दिलेला आहे की 1 ते 3 जूनच्या दरम्यान केरळात मान्सून दाखल होईल, परंतु जर वादळी प्रभाव निर्माण झाला तर हा गतिमान पण होऊ शकतो किंवा वीक पण होऊ शकतो. महाराष्ट्राच्या बाबतीत जर झालं तर आपल्याला असं स्पष्ट दिसतंय की 7 जून ते 9 जूनच्या किंवा 10 जूनच्या दरम्यान मान्सून महाराष्ट्रात देखील दाखल होईल, परंतु मान्सूनची सुरुवात थोडी वीक राहणार आहे. आठवडाभराने मान्सून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वातावरण चांगलं तयार करेल. गेल्या वर्षी ज्या ज्या भागात दुष्काळी परिस्थिती होती, म्हणजे खास करून आमचं पर्जन्य छायेतला प्रदेश जो आहे या ठिकाणचा शेतकरी गेल्या वर्षी खूप परेशान होता आणि आज देखील मी बघतोय की महाराष्ट्रामध्ये पाणी टंचाई मोठ्या प्रमाणामध्ये आहे, दुष्काळी परिस्थिती आहे आणि या परिस्थितीमध्ये शेतकरी चिंतेत आहे की यावर्षी तरी पाऊस येणार का, कारण एका वर्षीचा दुष्काळ माणूस सहन करू शकतो, परंतु दुसऱ्या वर्षीचा दुष्काळ हा शेतकऱ्यांना फार वेदना देणारा असतो. असं मात्र आता काही होणार नाही, कारण मान्सूनची सुरुवात जरी वीक असली तरी वर्षभराचा जो मान्सून आपल्याला 4 महिन्याचा पडणार आहे तो सरासरीपेक्षा जास्त असल्यामुळे खूप चांगल्या अशा प्रकारचं वातावरण असणारे, मुबलक पाणीसाठा उपलब्ध होणारे, सर्व तलाव नद्या प्रवाहित होणार आहेत आणि सगळे पाणीसाठे भरणार आहेत. 15 ऑगस्टपर्यंत किंवा ऑगस्टच्या शेवटापर्यंत कोकणातील सर्व पाणी प्रकल्प ओव्हरफ्लो होणार आहेत. त्यामुळे एकूणच चांगलं वातावरण या वर्षीच्या पावसाचं आहे. मात्र पावसात खंड राहणार आहे. एक 7-8 दिवसाचे खंड भाग बदलत राहतील. काही भागात पाऊस होईल, काही भागात होणार नाही. सर्वत्र मान्सून सक्रिय होण्यासाठी अडचणी निर्माण होतील. जसे जसे कमी दाब तयार होतील तसा तसा पावसाचा जोरही वाढेल आणि शेतीसाठी सातत्याने पावसाची गरज नसते. शेतकऱ्यांना देखील थोडी उघडीप हवी असते आणि ती उघडीप या खंडाच्या रूपाने शेतकऱ्यांना मिळणार आहे. फक्त पिकं खराब होणार नाहीत ना, सुकणार नाहीत ना, किंवा करपणार नाहीत ना, ही भीती जी शेतकऱ्यांच्या मनामध्ये असते तशा प्रकारचा खंड यावर्षी फारसा पडेल असं प्राथमिकदृष्ट्या तरी वाटत नाही. शेवटी हवामान आहे, हवामानामध्ये बदल होत असतात आणि आपला अंदाजच आहे की 21 तारखेपासून 24 तारखेच्या दरम्यान अंदमानात मान्सून दाखल होईल आणि त्यानंतर आपल्याला पुढचा मान्सूनचा अपडेट दिला जाईल. सध्या दोन्ही समुद्रामध्ये 23 तारखेपासून पुढे 30 मेपर्यंत खूप चांगलं वातावरण तयार होतंय, परंतु मान्सून पुढे सरकताना थोड्या मर्यादा येतील. मान्सून केरळपर्यंत गतिमान येईल, परंतु केरळपासून महाराष्ट्रापर्यंत येताना तो आठवडा काढू शकतो अशी थोडी शक्यता आहे. मात्र जर एखादं वादळ तयार झालं, एखादा कमी दाब तयार झाला आणि तो जर महाराष्ट्राच्या दिशेने आला तर मान्सूनला तो गतिमान करू शकतो. या सर्व शक्यता आहेत आणि या शक्यतावर जसं हवामान बदलेल तसं आपण अंदाज देणार आहोत. शेतकऱ्यांना एकच आश्वासन देतो, यावर्षी मुबलक पाणीसाठा, अतिशय चांगलं वातावरण, शेतीस पूरक अशा प्रकारचा पाऊस होणार आहे. काही विभागात तो अतिवृष्टीच्या स्वरूपात जरी पडला तरी देखील शेतकऱ्यांसाठी तो हानिकारक असणार नाही. आणि शेवटी फक्त परतीच्या पावसामध्ये शेतकऱ्यांच्या काही पिकांची नुकसान होऊ शकतं, कारण त्या दरम्यान म्हणजे सप्टेंबरच्या काळामध्ये, ऑक्टोबरच्या पहिल्या 2 आठवड्यामध्ये भरपूर पाऊस असणार आहे आणि त्यामुळे हा पाऊस जो असतो तो मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र असा असतो आणि त्यामुळे या पावसाला वेगळं महत्त्व आहे. तर या सर्व बाबीवर आपण दररोजच्या अपडेटमध्ये शेतीमाजी प्रयोगशाळेमध्ये सांगत असतो. परंतु बऱ्याचदा असं होतं की मान्सूनच्या सुरुवातीला बरेच अंदाज चुकतात किंवा ते अंदाज भरकटण्याची देखील शक्यता असते. जसं मॉडेल दाखवतात तसं पावसाळी वातावरण तयार होत नाही, कारण स्थानिक आर्द्रताच नसते आणि त्यामुळे ते पावसाचे ढग दिसतात, मोठं वातावरण दिसतं, परंतु तसा पाऊस पडत नाही असंही बऱ्याचदा होत असतं. त्यामुळे या सर्व बाबी शेतकऱ्यांनी लक्षात घेणं अपेक्षित आहे. धन्यवाद. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.